आकाशात विमान घिरट्या घालत होते चिमणी पाडल्याशिवाय ते विमान लँड होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्याचे भासवून सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी घाईगडबडीत पाडली चिमणी पाडून सात महिने झाले अद्याप विमान लँड झालेले नाही चिमणी पाडल्याने हजारो लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले भाजपाचे लोक फक्त आश्वासन देतात काम काहीच करत नाहीत अशी टीका सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली प्रणिती शिंदे आज अक्कलकोट तालुक्याच्या गाव भेटी दौऱ्यावर होत्या या दौऱ्यात प्रणिती यांनी भाजपावर टीकेची झोड उठवली बेरोजगारी विमानतळ पाणी प्रश्न दुधाला मिळणारा कमी भाव शेतकऱ्यांच्या समस्या या प्रश्नांवरून प्रणितींनी भाजप सरकारला धारेवर धरले प्रणिती यांनी सांगवी शिरवळ शिरवळवाडी वागदरी गोगाव खैराट कवठे, किरनळी बोरगाव घोळसगाव साफळा समर्थनगर कडबगाव नावदगी आणि नागनसूर या गावांना भेटी दिल्या वाघदरीचे जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेले श्री परमेश्वरांची यात्रा सुरू आहे यावेळी प्रणिती यांनी परमेश्वराचे दर्शन घेतले या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे तालुका अध्यक्ष शंकर मेहत्रे माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील जिल्हा कार्याध्यक्ष आशपाकभाई बळोरगी माजी नगरसेवक सद्दाम शेरीकर शरद पवार राष्ट्रवादीचे तुतारी तालुका अध्यक्ष नवाज कोरबू काँग्रेस महिला तालुका अध्यक्षा शीतलताई मेहत्रे माजी सभापती प्रथमेश मेहत्रे शहर अध्यक्ष रईस टिनवाला शिवसेनेचे आनंद बुक्काणुरे राष्ट्रवादीचे बंदेनवाज कोरबू संचालक इरण्णा धसाडे सिद्धार्थ गायकवाड साईबू गायकवाड उद्योजक सामाजिक कार्यकर्ते रफिक मुल्ला माजी सरपंच रवी वरनाळे उद्योजक राजकुमार निरोळी बाजीराव खरात सिद्धू कोळी रवी पोमाजी धानपा आळंद शकील शेख अरुण जाधव अशोक बंदीचोडे काशीनाथ कुंभार सुनील कोळी संतोष मडीवाळ आदीसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते